मंडळी, परवाच्या लोकसभा निवडणुकीत सातारा लोकसभेचा निकाल लागला आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या या मतदारसंघामध्ये उदयनराजे जायंट किलर ठरत शरद पवारांच्या शशिकांत शिंदेचा त्यांनी गेम केला. संपूर्ण महाराष्ट्रात तुतारीची हवा असताना राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यालाच भगदाड पाडत साताऱ्यात ओनली छत्रपती हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं. लोकसभेच्या या निकालातच विधानसभेला काय होणार याचं पिक्चरही क्लिअर झालं. साताऱ्याची लोकसभा जितकी घासून झाली त्यापेक्षा कित्येक पटींनी जास्त सातारा जिल्ह्यातील या आठ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका अगदी रंगतदार होणार आहेत. लोकसभेच्या निकालाचा अंदाज लावता साताऱ्यात सध्या नेमके कोण आठ आमदार निवडून येतील हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसोबत झालेल्या विधानसभेला शिवसेनेकडून महेश शिंदे विरुद्ध राष्ट्रवादीकडून शशिकांत शिंदे अशी लढत झाली. तेव्हा मात्र महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव करत कोरेगाव ताब्यात घेतला आणि नंतरच्या पक्षफुटीच्या राजकारणात शशिकांत शिंदे तुतारीकडे जाऊन लोकसभा लढले आणि पडले देखील. त्यामुळं आता दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा इथून महेश शिंदे विरुद्ध शशिकांत शिंदे अशीच लढत पाहायला मिळेल. मुख्यमंत्री शिंदे यांचे विश्वासू आणि लोकसभेला उदयनराजेंना लीड दिल्यामुळं यंदाही महेश शिंदे यांची इथली आमदारकी फिक्स समजली जाते. आता साताऱ्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जावळीचा. सातारच्या जावळीचे करंट आमदार आहेत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. त्यांच्या विरोधात होते राष्ट्रवादीचे दीपक पवार. दोन हजार एकोणीसचं गणित पाहिलं तर इथून शिवेंद्र सिंह राजेंनी मोठ्या लाय मोठ्या लीडनं सातारचं मैदान मारलं होतं. खरं तर सातारा जावळी या पट्ट्यात शिवेंद्र राजे यांची मोठी ताकद आहे. त्यात उदयनराजे प्लस शिवेंद्र राजे असं लोकसभेला बघायला मिळालेलं समीकरण विधानसभेलाही कायम राहणार असल्यानं शिवेंद्र सिंह राजे भोसले यांची ही सीट कन्फर्म समजली जाते. आता सातारमधला तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खंडाळा आणि वाई. वाई खंडाळ्याचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे मकरंद आबा पाटील. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे माजी आमदार मदनदादा भोसले यांचा पराभव करत मकरंद आबा जायंट किलर ठरले होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडे वाई खंडाळ्यातून म्हणावा असा तगडा प्रतिस्पर्धी सध्या रिंगणात नाही. दुसरीकडे मदनदादा भोसले यांची प्रदेश कार्यकारिणीवर वर्णी लावल्यामुळं ही जागा मकरंद आबांनाच मिळेल हे निश्चित मानलं जाते. आता सातारचा चौथा मतदारसंघ म्हणजे पाटण मतदारसंघ, म्हणजे शंभूराज देसाईंचा हा मतदारसंघ. सत्यजित पाटणकर विरुद्ध शंभूराजे देसाई अशी इथली पारंपरिक लढत आहे. मात्र दोन हजार एकोणीसला देसाईंनी पाटणकरांची गाडी मागे टाकत आमदारकी मिळवलीच. खरं तर पहिलीच टर्म असल्यामुळे शंभूराजे देसाईंना म्हणावा असा स्कोप मिळाला नव्हता. पण शिवसेनेतील फुटीनंतर शंभूराज देसाईंच्या राजकारणाला उभारी आली. या सगळ्यात सत्यजित पाटणकर यांचं राजकारण मागे पडलं. याचाच परिणाम म्हणून पाटणकरांना शशिकांत शिंदेंना लीड मिळवून देता आली नाही. याचाच अर्थ येणाऱ्या विधानसभेला पाटणकरांपेक्षा शंभूराज देसाईंचं पारडं जड दिसतंय. आता सातारचा पाचवा मतदारसंघ म्हणजे दक्षिण कराडचा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण कराड दक्षिणचे करंट आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अतुल भोसले यांनी पृथ्वीराज बाबांना लढत दिली, पण पृथ्वीराज बाबा इथून आरामात निवडून आले. पण आता दोन हजार चोवीस मध्ये इथले डायमेन्शन सगळे बदलले. ज्या दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांनी श्रीनिवास पाटलांच्या बाजूनं एकतीस हजारांचं लीड टाकलं होतं, त्याच कराडमध्ये उदयनराजे सहाशे सोळा मतांनी लीडला आहेत. एकूणच कराडात अतुल भोसलेंचा प्रभाव वाढला असला तरी पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रस्थापित राजकारणाला ते धक्का लावतील अशी सध्या तरी परिस्थिती नाही. आता सातारमधला सहावा मतदारसंघ आहे कराड उत्तरचा. कराड उत्तरमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब पाटील हे विद्यमान आमदार आहेत. कराड दक्षिण प्रमाणे यंदाच्या लोकसभेत तुतारीला इथून मताधिक्य घटलंय. अर्थात हा बाळासाहेब पाटलांसाठी मोठा धक्का असू शकतो. दोन हजार एकोणीसच्या लो विधानसभेला मनोजदादा घोरपडे तर शिवसेनेकडून धैर्यशील कदम ही मैदानात होते. अर्थात महाविकास आघाडी विरोधी सूर लोकसभेला दिसला असला तरी विधानसभेला मात्र स्थानिक प्रश्न महत्वाचे असल्यानं बाळासाहेब पाटीलच इथून लीड घेतील असा अंदाज आहे. पण मनोजदादा घोरपडे इथून कडवं आव्हान उभं करणारा असल्यानं उत्तरचा निकाल धक्कादायक येऊ शकतो. सहावा मतदारसंघ आहे फलटणचा. फलटण हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणारा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसला इथून राष्ट्रवादीच्या दीपक चव्हाण यांनी भाजपच्या दिगंबर आगवणे यांचा पराभव करत आमदारकी मिळवली. खरं म्हणजे फलटणमध्ये कुणाला आमदार करायचं याचा रिमोट कंट्रोल रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हातात असतो. आत्ताची समीकरणं बघितली तर दीपक चव्हाण शिंदे गटात आहेत, तर पराभूत झालेले दिगंबर आगवणे हे शरद पवार गटात. मोहिते पाटलांना फलटणमधून मिळालेलं लीड बघता ते रामराजे अधिक मोहिते पाटील अधिक शरद पवार अशी इथून चुरस झाली तर शरद पवार गटाचा आमदार इथून आरामात निवडून येईल.
असं सध्या चित्र आहे. त्या त्यामुळे दिगंबर आगवणे हे तुतारीकडून संभाव्य उमेदवार असतील तर त्यांचा फलटणमधील विजय निश्चित मानला जातोय. सातारचा शेवटचा आणि आठवा मतदारसंघ म्हणजे माण खटाव मतदारसंघ. सध्या भाजपचे जयकुमार गोरे इथले करंट खासदार आहेत. प्रभाकर देशमुख विरुद्ध जयकुमार गोरे अशी इथली पारंपरिक लढत. जयकुमार गोरे हे मान खटावमध्ये बरेच स्ट्रॉंग आहेत, म्हणूनच भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांना ते आपल्या मतदारसंघातून लीड देऊ शकले. मुद्दा फक्त असा आहे की मोहिते पाटलांच्या विरोधात यंदा प्रचार केल्यानं आता त्याचा फटका त्यांना आपल्या मतदारसंघात किती बसतो हे पाहावं लागेल. तर अशी आहे येत्या विधानसभा निवडणुकीतील आमदारकीच्या रेसमध्ये फ्रंटला असणाऱ्या उमेदवारांची संभाव्य नावं. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या मतदारसंघातून नेमका कोणता आमदार होईल असं तुम्हाला वाटतंय? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब.